आणि आताची सगळ्यात मोठी बातमी, प्रकाश आंबेडकर यांच्या विरुद्ध अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिग्रस पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. निवडणूक आयोगाला जेलमध्ये टाकण्याची धमकी त्यांनी दिली होती. ही धमकी दिल्यामुळे आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. वंचित बहुजन आघाडीच्या प्रचार सभेमध्ये त्यांनी ही धमकी दिली होती. निवडणूक आयोगाला जेलमध्ये टाकण्याची धमकी त्यांनी दिली होती. आपण निवडून आल्यानंतर निवडणूक आयोगाला जेलमध्ये टाकू अशी धमकी प्रकाश आंबेडकर यांनी दिली होती. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी विवेक गावंडे यांच्याकडून. विवेक, नेमकी काय तक्रार करण्यात आलेली आहे या संदर्भात, काय गुन्हा दाखल झालाय?
निखिला, काल वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यवतमाळचे प्रवीण प्राध्यापक प्रवीण पवार यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे जे प्रमुख आहेत नेते प्रकाश आंबेडकर यांची सभा या ठिकाणी होती आणि त्या सभेमध्ये प्रकाश आंबेडकरांनी भाषणादरम्यान सांगितलं की पुलवामा हल्ल्याच्या संदर्भात बोलल्यानंतर निवडणूक आयोगाकडून आम्हाला निवडणूक आयोगाकडून रोख लावण्यात येते, पण या संपूर्ण संदर्भानं ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडी सत्तेत येईल, आम्ही सत्तेत येऊ, त्यावेळेस निवडणूक आयोगालाच जेलमध्ये टाकू अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. आणि या संपूर्ण संदर्भानं जिल निवडणूक विभागानं जे आहे या संपूर्ण संदर्भाचा अहवाल जो आहे त्या ठिकाणच्या रिटर्निंग ऑफिसरला मागितला आणि त्यानंतर या संपूर्ण संदर्भानं नॉन कॉग्निजेबल अशा पद्धतीचा गुन्हा जो आहे तो दिग्रस पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण संदर्भाची तक्रार जी आहे ती निवडणूक विभागाकडून स्वतः देण्यात आलेली आहे. आता जर पाहिलं तर एकंदरीत की प्रकाश आंबेडकरच्या या वक्तव्यानंतर निवडणूक विभागानं ही कारवाई केली आहे आणि आतापर्यंतची ही मोठी कारवाई या संपूर्ण संदर्भानं म्हटली जात आहे. निखिला.
धन्यवाद विवेक एकूणच माहितीबद्दल. अर्थात प्रकाश आंबेडकर यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिग्रस पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे. निवडणूक आयोगाला जेलमध्ये टाकण्याची धमकी त्यांनी दिली होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.